बीडच्या माजलगावमधील जय महेश कारखान्याच्या केमिकलयुक्त घाण पाणी हे कारखान्याला लागून असलेल्या घरात आडगाव शिवारातील शेतात सोडले जात आहे. तर विहीर आणि बोरवेल या सांडपाण्याचा परिणाम झाल्याने गावातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. अप्रदूषण महामंडळाने तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी गावकरी वारंवार करत आहेत.
स्वतःच्या शेतातलं पाणी देखील पिता येत नाही. कोसो दुरून पाणी आणून प्यावं लागतंय. कोणी रो म्हणजे मजूर येईनात, काय होईना. आणि आता जिल्ह्याच्या पर्यावरण पर्यावरण मंत्री पंकजाताई आहेत, आम्ही त्यांना तक्रार करणार आहेत. आणि त्याच्या अगोदर जर ह्यांनी न नाही दखल घेतली तर ग्रामपंचायतीच्या वतीनं आम्ही उपोषणाचा एक हे देणार आहेत, उपोषणाला बसण्याचा इशारा देणार आहेत. आणि तिथून नाही दिलं तर आम्ही पर्यावरण मंत्र्याला हे करून, beed इथे मुख्यमंत्र्याला हे करून की ह्याने ताईने ह्याचा लवकरात लवकर बंदोबस्त कारखान्याचा करावा. सरकारकडे मागणी, सगळं गाव ह्या दूषित पाण्यामुळे हैराण झालेलं आहे, परेशान आहे. आता इथून पुढं आम्ही येत्या सव्वीस जानेवारीला ह्यांच्यावर असं मोठं आंदोलन किंवा पर्यावरण मंत्र्याच्या दारात बसून सध्या आंदोलन करायची तयारी आहे.